शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये आयोजित पहिला पालक मेळावा आहे. या पालक मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित सर्व उपस्थित पालक, माझे सर्व सहकारी, सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. हा पालक मेळावा का घ्यायचा किंवा या पालक मेळाव्याची गरज काय, या संदर्भामध्ये MD सरांना, काळे सरांना तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. पण मला असं सांगायचे की पालक मेळावा म्हणजे पालकाचा आणि शाळेचा संपर्क झाला पाहिजे. संपर्क कशासाठी व्हायचा आहे की तुमचे विद्यार्थी शाळेमध्ये येतात आणि आल्यानंतर तुम्ही त्या विद्यार्थ्यांना विचारायला पाहिजे, आज काय शिकवलंय प्रत्येक विषयाचे 10 फक्त तुम्ही याच्यासाठी, जसं काळे सरांना सांगितलं की ते त्यांच्या मित्राची एक गोष्ट सांगितली की घर बनवलं नाही पण चार बंगले बनवले. तुम्हाला वाटतं ना तुमचा मुलगा शिकाय पाहिजे, तालुका लेवलच्या सुविधा आपण या ठिकाणी उपलब्ध करून देत. सरांना म्हणजे तुमच्या माहितीसाठी तुम्हाला माहिती आहे की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये तसं पाहिलं तर आपली शाळा पहिली आहे तालुक्यामध्ये. का पहिली शाळा आहे? परंतु शासनाच्या स्तरावर काही कमी जास्त झालं आणि ती शाळा पहिली आहे. म्हणजे 1 ते 4 शाळा म्हणजे ती आपली प्रतिस्पर्धी नाही. म्हणजे आज आपण दुसरी एक म्हणजे आपण पहिले आहे. म्हणजे हे तुम्हाला मी सांगतोय का की तालुक्यामध्ये ज्या शाळा आहेत त्या शाळेपेक्षा सर्वात जास्त शैक्षणिक साहित्य आपल्या शाळेत आहे. आपल्या शाळेकडे भौतिक सुविधा आहेत. जे तुम्ही इंग्लिश स्कूल आहे का तालुक्या दर्जाच्या इंग्लिश स्कूल असेल किंवा तालुक्या दर्जाच्या शाळा असेल, त्या शाळेकडे जेवढ्या भौतिक सुविधा नाहीत तेवढ्या इथं भौतिक सुविधा येतात. आणि मग एवढ्या सगळ्या भौतिक सुविधा असताना सुद्धा आपल्याला त्याचा फायदा करून घेता येत नाही. फायदा करून घेता येत आम्ही एका हाताने काय करतोय, आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय, पण तुमचं कुठंतरी दुर्लक्ष होतंय. आणि तुमचं जर दुर्लक्ष झालं तर आम्ही किती काय शिकवलं तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. आणि मग हे पालक मला घेऊन तुम्हाला काय सांगायचं किंवा तुम्ही तुमच्या पाल्याकडेच तुम्ही लक्ष ठेवा. दिवसातला किमान 1 तास त्यांना तुम्ही द्या. जसं बऱ्याच ठिकाणी 7च्या 8 वेळेमध्ये मोबाईल बंद असतात, TV बंद असतात. तुम्ही काही बंद करू नका, पण किमान तुमच्या पाल्याला 10-5 मिनिटं वेळ द्या, त्याला जवळ घेऊन बसा. तुम्हाला वाटतं त्याचं भविष्य घडावा, मोबाईल भविष्य घडत नाही. आम्ही शिकवताना आमच्या शिकविणारच सगळं ते घडणं असं काय नाही, तुमची त्याच्यामध्ये जिम्मेदारी आहे. तुम्हाला वाटत असेल की तुमच्या पाल्यानं किंवा तुमच्या मुलांना मुलीनं काहीतरी नाव कमवावा किंवा तिनं कुठंतरी काहीतरी ते सेटलमेंट व्हावं तिची, असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुमचा 1 तास रोज न चुकता, भले तुमच्या मागे किती कृपया असतो. आता आपण शेतकरी आहेत, आपल्या मागे कामं आहेत सगळ्याच्या मागं कुणीतरी कामं नाही. आणि मग जरी कामं असले तर तुम्हाला जसं आपण शेतीच्या कामासाठी किंवा इतर कामासाठी आपण वेळ देतो का नाही, मग आज कसं ठरवायचं किंवा आपल्या मुलासाठी 1 तास ना अर्धा तास वेळ द्या.
आणि तुम्ही अर्धा तास, एक तास जर वेळ दिला तर तुम्हाला शाळेमध्ये काय घटना घडतात, कोणते सर शिकवते, कोणत्या सरांचं शिकवलं समजत नाही, किंवा जसं त्यांना सांगितलं एक्स्ट्रा तासिका, शाळेतच शाळेच्या वेळेत मुलं नाहीत समजा, मग एक्स्ट्रा तासिका का कशा घ्यायच्या? तुम्ही तुमच्या पाल्यानं अगोदर तुम्ही तुमच्या पाल्यासोबत कन्सल्ट व्हा आणि त्याच्या अडचणी आल्या तर आपण एक नाही दोन एक्स्ट्रा तासिका घेऊ विनामूल्य, एकही रुपया तुमच्याकडून घेतला जाणार नाही. भले तुम्ही शाळेच्या वेळेच्या अगोदर म्हणलात तरी तासिका घ्यायची जिम्मेदारी माझी आहे. तुम्ही शाळा सुटल्यावर घ्यायची म्हणलात तरी जिम्मेदारी माझी आहे. परंतु तुम्ही शाळेच्या वेळेत काय होतं हे बघा अगोदर, त्याच्या काय अडचणी आहेत ह्या तुम्ही जाणून घ्या आणि त्या त्या समस्या, त्या अडचणी तुम्ही शाळेमध्ये आल्यानंतर पालक मेळाव्याला आला तर ते समस्या सगळ्या सुटतील असं काही नाही. तुम्ही आधीमध्ये तुम्हाला वाटलं सर असं असं आहे, येऊन सांगा तुम्ही, कधी येऊन सांगा, असं काही नाही पालक मेळाव्याच्या दिवशी सगळे प्रश्न उपस्थित करायचे आणि त्याच्यानंतर ते सगळे सुटले जातील असं काही विषय नाही. तुम्ही कधी तुम्हाला चवड भेटली तिथं गावात पारापाशी इकडे तिकडे थांबण्यापेक्षा 10 मिनिटं शाळेत या ना, या सरांना सांगा, मला सांगा सर असं असं आहे, ठीक आहे, आम्ही त्यावर लगेच शाळा सुटल्यानंतर त्यावर चर्चा करतोय किंवा मला माहिती आहे ना ही समस्या आहे, मी त्यांना समजते, त्याला म्हणून त्यांना सांगता येते सर असंच नाही, असं करा तसं करा. पण जोपर्यंत तुम्ही सांगत नाही तोपर्यंत कसं शक्य होईल? म्हणजे हे शक्य होणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या पाल्याशी अगोदर संपर्क.